आम्ही मुख्यमंत्र्याच्या सावत्र बहिणी, अंधारच आमच्या नशिबाला म्हणत सफाईगार महिला कामगारांनी आंदोलनाच्या नवव्या दिवशी न्याय भेटत नाही म्हणून आर पी I जिल्हाध्यक्ष संजय गाडे आणि युवक जिल्हाध्यक्ष विशाल कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सुनीता येवले यांच्या उपस्थितीत सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर रात्रभर ठिय्या आंदोलन केले. रिपब्लिकनचे मुखपत्र म्हणजेच Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
पण नुसतं आहे ना ते टोलवाटोलवीचा धंदा करते, कुणी आमची तक्रार घेत नाही.
म्हणजे शासन फक्त जुलवाजुलवी करतंय.
नाही, हा शासन नुसतं टोलवाटोलवी करते, इकडं जा तिकडं जा, पण कुणी आम्हाला दखल देत नाही किंवा कुणी आमची दखलच घेत नाही.
सातारचे पालकमंत्र्यांना कधी भेटला का?
हा भेटून झालं की
हे काय म्हणाले?
ते काय सांगतात पुढे सांगतात नुसते पत्रकारांना सांगतो म्हणून झडपीत सांगतो,
निर्णय निर्णय कधी घेता याचं ठोस काही सांगितलं नाही.
काही नाही काही नाही. पण आमची उपासमारीवर वेळ आली, आता आम्ही करायचं काय? म्हणून आम्ही आज रात्रीच इथे का ना ठामपणे बसून राहिले. ह्याच्यावरती उद्याच्याला आम्हाला काहीतरी निर्णय द्यावा, आता आम्ही इथं आंदोलनालाच बसू, आम्ही घरी जाणार नाही. आणि आमची लहान लहान लेकरं सुद्धा आहेत.
मग तुम्ही स्वयंपाक कुठं करता, आंघोळ कुठं करता, त्याची सोय?
ही आता आम्ही रोडवरच करणार आहे, रोडवरच करणार आहे.
स्वयंपाक रोडवर करायचा, सर्व रोडवर जेवायचं. म्हणजे असं असं म्हणायचं की तुम्हाला सरकारने सगळं रस्त्यावर आणलंय.
रोडवर जेवायचं, रोडवर. हा रस्त्यावरच आणले सरकारने. लाडक्या बहिणींना पाठवतात पैसे आणि आम्हाला रस्त्यावर आणले, का तर आम्ही घाणी गुणीची कामं करतो म्हणून आम्हाला रस्त्यावर आणले.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की शासनाने जाणून जाणीवपूर्वक केलं.
आठ एवढंच आठवतं.
अजून कोण बोलतो? अजून कोण बोलतो?
ए, कोणाला काय बोलायचं असलं तर सांगा.
बघा इथं आता सातारच्या कलेक्टर कचेरी समोर स्वयंपाक करायची वेळ कोणी आणली, याला जबाबदार कोण, या प्रश्नाचं उत्तर खरं तर सरकारने दिलं पाहिजे. यांच्या घरी लहान मुलं असतील, वृद्ध असतील, यांचे यांचे नवरोबा असतील, नातू असतील, नातवंड असतील, पण या अशा ठिकाणी त्या उपोषणाला बसले आहेत की या रस्त्यावर भरधाव गाडी येतात जातात, जंगली साप, कुत्री, साप यांचंही भय असतं. पण या भुकेच्या भयाने या सर्वांवर मात केली आहे. आणि आता तुम्ही बघितलं या भगिनीची तळमळ, ही तळमळ शासनाच्या कानापर्यंत पोहोचणार का, की सरकार कान बंद करून डोळे झाकणार, हाच प्रश्न आहे.
नाही गोल उभं राहा. अहो, ही काय इकडे हे म्हणते ती साहेब म्हणते.
ए, वरती जावा की आधी.
तेजू तिथले चिकाड ती आणलं.
मोबाईल लाव.
तिरक्याला ए बाळा मोठा येते. हा, बस बस बस. कांदा बस. वार दुसरा आहे. टाकायला थांबा जरा, सगळ्यांनी बोलू नका, फक्त दोनच माणसं इथं राहू द्या, बाकीचे वर बसा. नाही चुकत. अहो घरातलं घरातलं शंभर माणसाचं हे काय इथं अख्खा काय आहे की असं इथं आलं. आचार्य तिकडं आहे बघा तात्या. तीन माणसं आहेत.
या महाराज.
अरे बसाय नाही टाकलं काय मला.
नाही, हे आता मागवलंय पण आलं नाही.
वाईट
घ्या घ्या.
का रे इकडे? का तुम्हाला जेवताना का उठवलं? कुणी कुणी तुम्हाला जेवताना उठवलं?
फोन आल्यामुळं मॅडमांनी
तुम्ही फक्त जेवायला तिथं बसला होता ना, तुम्हाला नेमकं कुणी उठवलं?
ते काय काय मॅडम, काय त्यांचं नाव आहे काय माहिती? मॅडमचं नाव काय हो? ते मॅडमचं नाव काय आहे? ते नेम प्लेट जाऊ.
हो बंधू, काय मॅडमचं नाव काय इकडे या? काय नाव आहे मॅडमचं? का जेवताना का काय म्हणलं जेवताना का उठ? मॅडम कोणत्या मॅडम आहे? जरा माझ्याकडे फोन देता का? द्या माझ्याकडे द्या. कोण मॅडम आहे मला सांगा.
शिंदे मॅडम.
शिंदे मॅडम. हो शिंदेताई, शिंदेताई, संजय गाडे बोलतोय. मला ताई मला सांगा, या कामगारांना पलीकडं अंधारात जेवायला जागा नव्हती, तिकडं सग सगळी घाण आहे लघवी केलेली, म्हणून जेवणासाठी जरी गेटच्या तिथं लाईटीच्या खाली बसलेत तर मग यांना कशासाठी उठवलं तुम्ही यांना बाकीच्या पोलिसांना इथं पाठवून? अहो उठवलं ना तुम्ही मॅडम, त्या, त्या ताईंना मी दोष देणार नाही त्यांना.